माणसालाही दारू पितो म्हणून अटक केली जाईल म्हणजे दोन दिवसापासून खडसेच आहे सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोल एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले जे आरोप केले त्याची चौकशी होत नाही त्यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा कोणतरी आणली एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे तीन वाजता अटक यंत्रणांचा खोटा वापर करून राजकीय विरोधकांना बदनाम करणाऱ्या आम्ही त्यातून गेलेलो आहोत एकनाथराव खडसे दोन दिवसापासून सरकारवर तुटून पडले नाही त्याची किंमत जे मग तर त्याचं मग माझ्याकडे त्याविषयी काही माहिती नाहीये या सरकारच्या काळामध्ये कधी कोणाला अटक होईल कधी कोणावर गोळीबार होईल आणि सरबत पीना मानसा ही दारू पीतो तो अटक अटक की जाए और कुछ भी हो सकता है पुलिस और पुलिस की यंत्रणा बीजेपी विरोधियों को इस प्रकार से प्रताड़ित करने के लिए ही यहाँ है बाकी सरकार में कुछ काम नहीं है मैं जानकारी ले लूंगा खड़से साहब के दामाद उनको भी ऐसी एक केस किया था कुछ में कुछ मिला नाही दिन दिवसे खडसे साहब सरकार के खिलाफ खिला दोन दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली देव पार्टी एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले जे आरोप केले त्याची चौकशी होत नाही त्याची चौकशी होत नाही पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात ही पार्टी ती पार्टी तुमचं काय चाललंय अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे तुम्हाला माहिती आहे का अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे खोटे गुन्हे दाखल करे आता नाशिकमध्ये आज शिवसेनेचे दोन लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्षात आणण्याचा भा, भाजपात या आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरती गुन्हे काढून टाकले हे एक नवीन तंत्र आहे सुधाकर बडूजोर होते आमचे त्यांच्या कुटुंबावर मकुकाच्या का कारवाया केल्या भाजपात गेले रफा दफा प्रत्येक माझ्या बाजूला साधन उपनेते काम करतात नगर जिल्ह्यात त्यांच्या अति खोटे गुन्हे नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं महानगरपालिकेच्या आणि तिकडल्या आमदारांच्या दहशतवादाविरुद्ध चारशे कोटीचा घोटाळा काढला त्यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा कोणतरी आणली एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे तीन वाजता अटक त्याच्यामुळे एकनाथराव खडसे यांच्यावरती त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये गिरीश महाजन नावाचा हा जो सांड आहे हा मोखाड सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही मातीमध्ये माझ शब्द तुम्ही लक्षात ठेवा या अशा प्रवृत्ती ज्या आहेत यंत्रणांचा खोटा वापर करून राजकीय विरोधकांना बदनाम करणाऱ्या आम्ही त्यातून गेलेलो आहोत ना आमच्याकडे ईडी सीबीआय सगळं पाठवून झालं खोट्या गुन्हे खोट्या गुन्ह्यांमध्ये आम्ही लढतो आहोत आम्ही लढत राहू पण तुम्हाला महाग पडेल लक्षात घ्या हे जेव्हा तुमच्यावरती उलटेल तेव्हा महाग पडेल अमित साळुंकेच काय झालं अमित साळुंकेचा संबंध एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मुलाशी आहे पोलीस कारवाई करणार आहेत गुन्हा दाखल करून अँटी करप्शन रेव पार्ट्या कोणाच्या होतात आमचे आमदार आणि खासदार मी परत सांगतो चार खासदार आणि पंधरा ते सोळा आमदार हे भाजपच्या ह्या लोकांच्या हानी ट्रॅप पुढे गेले आणि त्याच्यामध्ये या नशेच्या पार्टीचाही संबंध आहे नशेची पार्टी झाल्याशिवाय हानी है, ट्रॅप करता येत नाही करेक्ट हे सगळं भाजपने केलंय हे सगळं भाजप निर्माण करत एकनाथराव खडसे दोन दिवसापासून सरकारवर तुटून पडलेलं आहे त्याची किंमत ते मोजतात त्याचं कुटुंब मोजत आहे हे शाप महाराष्ट्राचे ह्या लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही